रामनगर हॉस्पिटल बॅग इकडे सोडतो.
बेळगाव गोवा राष्ट्रीय महामार्गावरील रामनगर अनमोड या रस्त्यावर असलेल्या तीनईघाट जवळ एक भीषण अपघात आज सकाळी घडलेला आहे. या अपघातात टेम्पो चालक आहे तो जागीच ठार झाला असून बसमधील चार जण आणि एक दुचाकी स्वार गंभीर जखमी झाल्याची माहिती आता आपल्याला प्राप्त होते. आता आम्ही घटनास्थळी आहोत आणि इथे तुम्ही बघू शकताय या अपघातात कशा पद्धतीने वाहनांची धडक बसलेली आहे आणि वाहनांचा काय चेंदामिंदा कसा झालेला आहे हे आपण या व्हिडिओतून बघू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजेच हा अपघात असं कसा घडला म्हणजेच जी ट्रक आहे ट्रक ही गोव्याच्या दिशेने जात होती. त्याचबरोबर ही जी विजयानंद म्हणून जी खाजगी बस आहे ती टेम्पोमधून गोव्याच्या दिशेने जात होती. त्याच वेळाच्या तीनईघाट इथे आल्यानंतर बसनं या ट्रकला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळा गोव्यातून कर्नाटकाच्या दिशेने येणारा हा छोटा माल वाहतूक टेम्पो समोर आल्या कारणाने त्यांच्यात धडक बसली आणि त्या धडकेत तो टेम्पो स्वार आहे, चालक आहे, तो जागीच ठार झाल्याची माहिती आपल्याला आपल्याला पाहायला मिळतंय. या अपघातात तो बसमधील पाच जण जखमी झालेले आहेत. तसेच एक चापगाव खानापूर येथील किरण पाटील नावाचा युवकही जखमी झालेला आहे. त्याच्या हाताला मार लागल्याचाही आपल्याला माहिती इथे प्राप्त होतीये. या जखमींना सध्या रामनगर येथे प्राथमिक उपचारासाठी दाखल केलेलं आहे आणि या घटनेची माहिती मिळाल्यानंतर रामनगरचे पोलीस उपनिरीक्षक महंतेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली इथे पोलीस घटनास्थळी दाखल होऊन ते या घटनेची पाहणी करतायत, पंचनामा करतायत.